तर नमस्कार, मीच आहे प्रथमेश आणि तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो JOBS आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण अशा एका जाहिरातीबद्दल बघणार आहोत. ती जाहिरात सेंट्रल गव्हर्नमेंटची असणार आहे. यामध्ये तुम्हाला नोकरीची संधी असणार आहे. तर ही जी जाहिरात असणार आहे मित्रांनो, Inland Waterways Authority of India, Government of India यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. ऑल इंडियाचे कॅन्डिडेट यासाठी अर्ज करू शकतात. मेन म्हणजे तुम्हाला यामध्ये महाराष्ट्रामध्ये म्हणजेच मुंबईमध्ये जॉब करण्याची यामध्ये संधी तुम्हाला असणार आहे. त्याचमुळे आज ही जाहिरात आपण स्पेशल सांगणार आहोत. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती तुम्हाला रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता डिटेलमध्ये बघूया ही जाहिरात काय असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला 3 पोस्टची वॅकन्सी असणार आहे. पहिलं जे पद असणार आहे ते असणार आहे लोअर डिव्हिजनल क्लर्क. या पदासाठी जागा असणार आहे. Number of vacancy, total vacancy या 4 असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला लेवल 2चा पे मॅट्रिक्स यामध्ये तुम्हाला दिला जाणार आहे. त्याचबरोबर एज लिमिट जे असणार आहे कमीत कमी 18, जास्तीत जास्त 27 वर्ष ही एज लिमिट तुमची राहणार आहे. त्याचबरोबर दुसरं जे पद असणार आहे ते असणार आहे ज्युनियर हायड्रोस्कोपिक सर्वेयर. यासाठी तुम्हाला एकूण ज्या पदं असणार आहेत, एकूण ज्या वॅकन्सी असणार आहेत त्या 9 असणार आहे. कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण इथे प्रोव्हाइड केले आहे, ते तुम्ही सविस्तर या PDFमध्ये बघू शकता. त्याचबरोबर एज लिमिट जे असणार आहे not exceeding 30, म्हणजे 30 एज लिमिट तुमची नसावी. ही जी एज लिमिट असणार मित्रांनो ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी असणार आहे. त्याचबरोबर इतर कॅटेगरीसाठी एज रिलॅक्सेशनमध्ये सूट दिली जाणार आहे. त्याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहे, त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर तिसरं जे पद असणार आहे ते असणार आहे सिनियर अकाउंट ऑफिसर. यासाठी नंबर ऑफ वॅकन्सी ही 1 असणार आहे. एज लिमिट बघा not exceeding 35 years he age limit यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर यासाठी आता पात्रता काय असणार आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती बघूया. पहिलं जे पद असणार आहे लोअर डिव्हिजनल क्लर्क, त्यासाठी तुम्हाला 12th class म्हणजे तुमची 12वी पास तुम्ही असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला टायपिंग स्पीडचं सर्टिफिकेटसुद्धा यासाठी लागणार आहे. टायपिंग स्पीडमध्ये बघा 35 words per minute in English यासाठी आणि किंवा 30 words per minute in Hindi या दोन्हीपैकी तुमच्याकडे एक टायपिंग स्पीडचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. दुसरं जे पद असणार आहे ते असणार आहे ज्युनियर हायड्रोस्कोपिक सर्वेयर. यासाठी तुम्हाला डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग लागणार आहे. जर तुमची डिग्री झाली असेल सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. इतर एज्युकेशन क्वालिफिकेशनचे डिटेल्ससुद्धा त्यांनी इथे मेन्शन केले आहे. त्यानंतर तिसरं जे पद असणार आहे ते असणार आहे सिनियर अकाउंट ऑफिसर. या पदासाठी इथे बघा degree from the recognise university with professional qualify of passing final exam of institute of chartered accountant जर तुमचं झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यामुळे तुम्ही या ज्या काही 2 पोस्ट असणार यासाठी नक्की अर्ज करू शकता. त्याचबरोबर यासाठी एज लिमिटचा क्रायटेरिया बघा, इथे SC ST कॅटेगरीसाठी मॅक्सिमम 5 वर्षाची एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. OBCसाठी 3 वर्ष, त्याचबरोबर PWसाठी 10 वर्ष असं एज रिलॅक्सेशन त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. त्याचबरोबर ही जी PDF असणार मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथे जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरून ही PDF download करा. PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. ॲप्लिकेशन फी किती लागणार आहे यासाठी तुम्हाला OBC आणि ओपन कॅटेगरी, OBC आणि ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला 500 रुपये फी लागणार आहे. त्याचबरोबर महिलांसाठी, SC category, ST कॅटेगरीसाठी, PWDसाठी किंवा एक्स सर्व्हिसमॅनसाठी कोणत्याही प्रकारची फी तुम्हाला यामध्ये लागणार नाही आहे. त्याचमुळे तुम्ही यासाठी नक्की अर्ज करू शकता. त्याचबरोबर इथे बघा, अर्ज कुठे करायचा आहे. ही जी असणार आहे मित्रांनो अर्जाची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. ही वेबसाईट आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर अर्जाची सविस्तर माहिती त्यांनी या PDFमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर आता तुमचे नोकरीचं ठिकाण कुठे असणार आहे ते बघा, इथे काही जनरल इन्स्ट्रक्शन दिले आहे. यामध्ये तुमचं नोकरीचं जे काही ठिकाण असणार आहे ते इथे बघा, मुंबई किंवा or sub offices of IWAI हे तुमचं नोकरीचं ठिकाण असू शकते. म्हणजे मुंबईमध्ये तुम्हाला सुद्धा नोकरी करण्याची संधी यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर याच्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुमची एक एक्झाम असणार आहे, कम्प्युटर बेस एक एक्झाम होणार आहे. त्यानंतर तुमचं यामध्ये सिलेक्शन असणार आहे. त्याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती त्यांनी या PDFमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर इथे बघा, सिलेक्शनबद्दल त्यांनी माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. पहिले जे पद असणार आहे त्यासाठी तुमची CBT म्हणजेच कम्प्युटर बेस्ड एक टेस्ट होणार आहे. त्यानंतर तुमची स्किल टेस्ट होईल, त्यानंतर तुमचे डायरेक्ट यामध्ये सिलेक्शन असणार आहे. दुसरं जे काही पद असणार आहे त्यासाठी CBT म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, त्यानंतर सिलेक्शन. आणि तिसऱ्या पदासाठी मात्र CBT plus तुमचा इंटरव्ह्यूसुद्धा होणार आहे. हे फक्त तिसऱ्या पदासाठी असणार आहे. बाकी दोन पदासाठी तुम्हाला फक्त एक एक्झाम असणार आहे, त्यानंतर तुमचं यामध्ये सिलेक्शन असणार आहे. सिलेबससुद्धा त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे, ते तुम्ही सविस्तर बघू शकता. त्याचबरोबर एक्झामचं सेंटर कुठे असणार आहे? एक्झाम सेंटर बघा, इथे मुंबईमध्ये सुद्धा एक्झामचं सेंटर यामध्ये तुमचे असणार आहे. त्याचमुळे तुमचं नोकरीचं ठिकाण हे महाराष्ट्रामध्ये आणि तुमचं एक्झाम सेंटरसुद्धा महाराष्ट्रामध्येच असणार आहे. त्याचमुळे तुम्ही यासाठी नक्की अर्ज करू शकता. त्यानंतर आता आपण बघूया काही इम्पॉर्टंट डेट्स असणार आहेत, त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. इथे बघा, काही महत्त्वाच्या डेट्स असणार आहे. Opening of online date application म्हणजे तुमचं ऑनलाईन डेट ॲप्लिकेशन 7/10/2025, 7 ऑक्टोबर 2025पासून ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे 5/11/2025, 5 नोव्हेंबर 2025 या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज सबमिट करायचा आहे. ही एक चांगली संधी असणार आहे. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. गव्हर्नमेंट जॉबची ही एक चांगली संधी तुम्हाला असणार आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका.